Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. मार्डीमची यमाई देवी जगप्रसिद्ध अशी देवी आहे. त्या मंदिराची आख्यायिका, त्या मंदिराच्या संपूर्ण माहिती, त्या मंदिरामध्ये येणारी यात्रा आणि येथील पुजाऱ्याच्या प्रतिक्रिया तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ संपूर्णपणे पहा. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज. मार्डीची यमाई देवी जगप्रसिद्ध देवी अशी आहे. त्या देवीचे पुजारी ट्रस्टी आपल्यासोबत आहेत. देवीची आख्यायिका किंवा देवीची थोडक्यात माहिती ते आपल्या पुढे सांगतील. चला तर मग नाव सांगा.
मी रंगनाथ गुरव, त्या यमाई व मारुती देवस्थान ट्रस्टचा वंशपरंपरागत विश्वस्त व मुख्य पुजारी.
हं. हं. बर, काय सांगता येईल देवीबद्दल?
श्री यमाई देवी ही माहूरगडच्या रेणुकेचा अवतार आहे.
बर.
रंगनाथ बिन स्वामी म्हणून निस्सीम भक्त होते रेणुका मातेचे.
हां.
ते दर ह्याला पायी चालत जायचे. तिथून रेणुका माता प्रसन्न झाली त्यांना आणि ते तुझ्या ठिकाणी जा, तुझ्या ह्याच्यामध्ये मी यमाई रूपात तुला दर्शन देईन, असं त्यांना दृष्टांत दिल्यानंतर इथं चिंचबन बनवळ होतं.
हां. हां. बर. हं. हां.
त्या ठिकाणी पूर्वी मंकाळेश्वराचं मंदिर आहे हेमाडपंथी शिव आणि रेणुका म्हणजे शक्ती पार्वती.
बर. हां. हं. बरोबर.
मग त्याच मंदिरामध्ये स्वयंभू मूर्ती म्हणजे प्रकट झाली आणि त्याची स्थापना इसवी सन बाराशे बाराला यमाई मातेच्या मंकाळेश्वराच्या मंदिरामध्ये यमाई मातेची स्थापना केली.
हं. हं.
हे मंदिर साधारण किती जुनं आहे?
मंदिर इसवी सन सहाशेच्या ह्याच्यातलं आहे, हेमाडपंथी आहे, इसवी सन सहाशे.
बरं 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 हां हां हां
हे पूर्वी मूळ शिवाचे म्हणजे महाकाळेश्वराचे मंदिर आणि मंदिर हे पुरातन आहे आणि पूर्णतः हेमाडपंथी आहे.
बरं बरं अं, ह्या बरं, मंदिराची यात्रा कधी असते नेमकं?
मंदिराची यात्रा चैत्र वद्य अष्टमी, पाच दिवस मानाची यात्रा असते.
हां बरं.
परड्या भेटवणे, ज्याला कुलदैवत आहे ते कुलधर्म कुलाचार, छबेना पालखी घेण्यासाठी येथे येतात, फेटा पोचवतात आणि नवसाला पावणारी अतिशय जागृत आमची आई यमाई आहे.
हं, हं, हं.
राजकीय लोकसुद्धा त्यांना प्रत्यय आलेला आहे, सामाजिक लोकांना प्रत्यय आलेला आहे, भक्त लोकांना, दीन दलिता दीन दुबळ्यांना सुद्धा प्रत्यय आलेला आहे, रोग्यांना सुद्धा प्रत्यय आलेला आहे.
बरोबर. हं, हं, हं. हं.
म्हणजे सांगायचं सारखे अतिशय जागृत शक्तिपीठ आहे आमचं यमाई मातेचं.
हां बरं बरं बरं. तुम्ही पुजारी बी आहात आणि गुरु पण आहात, बरोबर आहे का?
हो,
एका दुसरा अनुभव सांगा की देवीचा, किंवा तुम्हाला असा सांगितलेला किंवा आलेला.
आलेला अनुभव म्हणजे काय, जर नावच यमाई आहे, जर सत्वानं चारित्र्यानं आणि मनानं श्रद्धा ठेवून जे बी आपण तिला मागेल यमाई मातेला तर ते पूर्ण करते.
हं, बरोबर. हं, हां. हं, हं.
म्हणजे नवसाला पावणारी यमाई आहे आमची.
बरोबर. हां हां हां.
तुम्ही श्रद्धेनं काही मागितलं तिला तर ती पूर्ण करते.
हं, हं, हं,
एवढा आमचा तर म्हणजे ठाम श्रद्धा आणि विश्वास आहे तिला.
हं, हं.
आणि भक्त लोकांना पण त्याची प्रचिती आलेली आहे.
मार्डीची यमाई देवी म्हणून हिला ओळखलं जातं. अं, ही जी एका दुसरी अशी एका एकदा सांगा की जेणेकरून लोक तिला त्या नावाने ओळखतात, मार्डीची यमाई म्हणून.
हे तुळजापूरची आणि येरमाळाची साडेतीन शक्तिपीठ आहे, त्याची थोरली बहीण म्हणतात यमाई.
बरोबर. हां हां बरं बरं.
मग थोरली बहीण असल्यानं त्यांनी तुळजापूरला किंवा बाकीच्या ठिकाणी हिनं स्वतः असं आख्यायिका आहे की तू धाकटी असल्यामुळं तुला प्रथम येऊ दे आणि तुझ्यानंतर राहिले साहिलेले मालाकडे आले दर्शनाला नैवेद्य नारळाला तरी चा चालेल असं आख्यायिकेमध्ये.
हं, हं, हां.
म्हणजे आमच्या धाकटी ही तुळजाभवानी, यमाई ही थोरली,
धाकटी कोण आहे? नाही नाही, धाक धाकटीची मार्डीची आवडते ना?
हीच मार हीच मार्डी यमाई येरमाळीची येडाई आहे हा, ती मधलं स्थान.
ह्या जी हे आपलं येरमाळीची आवडते ना? हां हां हां.
धाकटी ही तुळजाभवानी.
अंबाबाई तुळजाभवानीची धाकटी बहीण ती येरमाळीची म्हणतात ना?
नाही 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 येडाई ही बहीणच, ही रूपा म्हणजे पार्वतीच आहे, पार्वतीचीच रूप आहे ती.
हां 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 हां. बरोबर. हां, हाय हाय बरोबर.
जे काय रूप आहेत ते पार्वतीचीच आहे, शिव आणि शक्ती.
हां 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 हां
मग शक्तीनं कधी यमाईचं रूप घेतलेलं आहे, महिषासूर मारलेला आहे, भवानीनं रूप घेतलेलं आहे, कुठला दैत्य प्रवृत्ती मारलेली आहे.
हां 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 हां. म्हणजे हे मार्डीची जी देवी आहे ती कोणची म्हणायचं मग?
ही यमाई माता, यमाई माता, यमाई तुकाई जोगवा मागताना सुद्धा लोक यमाई तुकाईचा जोगवा म्हणतात.
यमाई माता का? धाकटी आहे काही? हां, यमाई तुका.
म्हणजे बहिणी बहिणी हा, ही थोरली आहे, हिनं तिला मान दिलेला आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे मोठी आहे का ही? हां. बरं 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 बरं. हां, परडी पण मागताना लोक तसं म्हणतात.
हा, जोगवा मागताना सुद्धा यमाई तुकाईचा जोगवा मागतात. आणि मग तिसरी दिवी असेल तर मग यमाई तुकाई येडाईचा जोगवा, किंवा अजून कुठली असेल बाबा ती, तर त्या देवाचं नाव जॉईंट उल्लेख करतात, पण पहिल्यांदा यमाई तुकाईचा जोगवा असंच लोक जोगवा मागतात.
बरोबर बरोबर. हां हां बरोबर. हां. बरं बरं बरोबर. अजून काय सांगता येईल देवीबद्दल?
इथं ह्या गावामध्ये देवी तर आहेच, मार्कंडेय ऋषीचं वास्तव्य आहे गावाच्या पूर्वेला.
हं. हं. इथंच? बरं.
एक तप यांनी तपश्चर्या केलेली आहे मार्कंडेय ऋषीनं.
बरं बरं बरं.
म्हणजे मार्कंडेय ऋषी ही सप्तशतीचे जनक, सप्तशतीचे ग्रंथ आहे किंवा आपली पोथी आहे देवीची शक्तीची, तर त्या सप्त सप्तशती हे मार्कंडेय ऋषीनं लिहिले हे केलेला ग्रंथ आहे.
हां. हं. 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 बरोबर.
तर मार्कंडेय ऋषी हे बावन्न जे शक्तिपीठ आहेत, साडेतीन हे मूळ शक्तिपीठ आणि तशी शक्तिपीठ आहेत तर बावन्न आहेत.
हं. बरोबर. हं, हं, हं.
मग त्याच्यात देवीचे अनेक नावं आहेत. तर त्या बावन्न शक्तिपीठामध्ये त्यांनी तिथं जाणे, वास्तव्य करणे, तिथली माहिती घेणे, तिथली हे करणे आणि त्याच्यानंतर सप्तशतीची स्थापना केलेली आहे.
हां, हां. हं. बरोबर. हं. हां, हां.
दुसरं असं की नागोबाचं एक मंदिर आहे, तर ते बी अतिशय जागृत आहे.
हां.
इथं बाजूलाच वडवळ नागनाथ म्हणून आहे.
बरं, बरं, बरं. हां, हां.
त्याच्यानंतर इथं बी असंच प्रसन्न होऊन आलेले आहे.
बरं, बरं.
सप्त अमृ अमृतकुंड आहे.
हां.
सप्त अमृतकुंडाच्या मध्ये पापनाशी म्हणून आहे इथं, इथंच आहे मंदिराच्या आमच्या म्हणजे यमाई मंदिराच्या पूर्वेला उत्तरेला आहे सप्त अमृत कुंडाला मारुती आहे.
हां, हां. बरं, बरं.
म्हणजे जर पूर्वी कुष्ठरोग वगैरे असेल, पाप केलेलं असेल, जर त्याच्यात स्नान केलं तर ते नष्ट होत होतं, असं आख्यायिका म्हणून त्याला पापनाशी नाव पडलेलं आहे.
हां, हां. हां. बरं, बरं. बरं, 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 बरं.
समोर कल्लोळ तीर्थ आहे, कल्लोळ तीर्थामध्ये अमृतेश्वर आहे, खाली मंदिर आहे आतल्या बाजूला.
कल्लोळ तीर्थ आहे. हां. बर. बरं. हां, हां. बरं.
गणपती, नागेश, नागनाथ महाराज आणि शिव हे तिन्ही एकत्र आहेत त्या खालच्या अमृतेश्वराच्या मंदिरामध्ये.
बरं. हां, हां, हां. आता पाणी दिसतंय का म्हणजे?
पाणी आता सध्या कमी झालं, पाणी आता दिसतंय मंदिर.
हां. बरं, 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 बरं.
ह्या ह्याला प्रतिकाशी म्हणतात. आमचं जे मारोडी गाव आहे, पूर्वी मारोडी नाव होतं, एक संस्थानच होतं ते मारोडी गाव होतं.
हां. बरं. हां, हां.
तर मारोडी गावाला संस्थान असल्यामुळं नंतर मार्डी असं रूपांतर झालं त्याच्यामध्ये.
बरं, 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 बरं.
तर प्रतिकाशी म्हणतात. सगळे नरसिंह आहेत, विष्णूची मूर्ती आहे एका शिलामध्ये, पुरातन विष्णूची मूर्ती आहे मंदिरामध्ये, विष्णूची मूर्ती आहे, नरसिंह आहे, भक्त प्रल्हाद आहे आणि कुठल्याही पुरातन मूर्त्या नाहीत असं मार्डीमध्ये नाही.
हं, हं. बरं. हां, हां, हां. हाय, हाय बघितली. बरं, बरं, बरं. हां, हां. म्हणजे हे जुन्या मूर्ती आहेत.
असे जुने आमचे जे आपले पूर्वज जे सांगत होते, एक पोतं तांदूळ शिजवला तर थोडा थोडा नैवेद्य दाखवला तर पुरत नव्हता म्हणून, एवढे देवता ह्या पंचमूर्ती मार्डीमध्ये आहे.
हां, हां. हां. बरं. मार्डीमध्ये आहेत. बरं, बरं.
म्हणजे अतिशय हे स्थान हे आहे आणि आई आमची अतिशय जागृत आहे असं आम्हाला तर आहेच, पण
हं, हं. हं, हं. हं, हं. आलेले भाविक भक्त तुम्हाला प्रचितीत असतील.
भाविक भक्तांना तर अतिशय प्रचिती आहे.
हं, हं. यात्रेसाठी या ठिकाणी कमीत कमी भाविक भक्त किती येत असत?
यात्रेसाठी आता काय झालं, जीवन पूर्वी जे होतं लोक स्थिर होते, जाणे, कुलधर्म कुलाचार करणे, नैवेद्य दाखवणे, सहकुटुंब एकत्र जेवण करणे, परड्या भरणे, हे एक जी पद्धत होती ती अलीकडे लोप पावत चालली आहे.
हां. हां, हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
लोक आता फास्ट युग आहे, सध्या धावतो युग आहे, वेळेचा अभाव कमी आहे लोकांना.
बर बर बर. हां. हां.
जाणे, दहा पंधरा मिनिटात नैवेद्य नारळ फोडणे, दर्शन करणे, वाहन सुविधा असल्यामुळं लगेच आपल्या घरी जाणे.
हं, हं. बरोबर बरोबर.
पूर्वीसारखी लोकांना स्थिरता नाही, लोक भरपूर येतात.
हां हां. हां.
साधारण यात्रेला जर असा अंदाज काढला तर एक महिन्यामध्ये महिनाभर चालते.
हां. हां.
एक महिन्यामध्ये लाख दीड लाख भाविक शंभर टक्के येतात.
येतात. ओके ओके, धन्यवाद. थोड्याशा वेळामध्ये चांगली प्रतिक्रिया दिली तुम्ही. आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.